तुम्ही या ठिकाणी बघू शकता, आमच्या लामजनच्या सर्व वारकरी अतिशय माऊलीच्या सोहळ्यामध्ये माऊलीला घेऊन येण्यासाठी गेले होते. आणि हे काय आहे? याचं नेमकं महत्त्व काय आहे सांगा. बुका, अष्टगंध, चंदन, पुन्हा अजून काय, कुंकू, हे सर्व काही आई कोण आहे? माळी मावशी. <laughs> सर्वजण या ठिकाणी आल्या तर अतिशय लय मजा केला हो काय की? लय असं आहे का? ठीक आहे, ठीक आहे. हो का, या ठिकाणी पाहू शकता, माणसं ओळखू ना. हां, हे का आमचे साहेब, साहेबाचं बघा मळवट या ठिकाणी पांडुरंगाचा मळवट भरून आले सर्वजण. माळी मावशीची तब्येत नसल्यामुळे माळी मावशी या ठिकाणी अतिशय शांतपणे बसलेली आहेत सर्वजण या ठिकाणी. हो का, सर्व माता बहिणी, रितेश तीन आम्ही इथं. <laughs> वहिनी भारी लागले बघा, मॅच होऊ लागले. हो साहेब, इथे या, इथं उभा राहा. ए, नाही अहो, ह्या मोबाईल मध्ये नाही, ही ब्लॉगला जाणार आहे. तर या ठिकाणी सर्वजण पाहू शकता. थांबा थांबा थांबा. हां, नाव नाव मी सांगत नाही, तूच तुम्ही ओळखायचं नाव कुणाची कोणची आहेत.
कमेंट बॉक्समध्ये सांगा.
कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा नेमकं ही कोण आहे. सरस आहे सरस, मी सांगतो. बल्ब मुचमुच करणार आहे, त्यांनी घाबरलाय बल्ब तुम्हाला. तर चला, कसं वाटलं आजचा आनंद सोहळा?
इतका आनंद वाटला त्या सोहळ्यामध्ये, खूप आनंद झाला.
हां, दोनशे.
कितीही नाचावंच वाटलं. असं अंगात आल्यासारखंच झालं बरं.
आम्हाला तर बघून तिथं का लिंबाखाली उभारला होता, आम्हाला असं एवढं असं तिथल्या तिथंच बाया समोर मेत्र अशी अशी करून नाचला.
घेतो, घेतो, घेतो.
बुक्काच लावलेले कुणी, कुंकूच लावलेले, आनंदामध्ये काहीच कळालं नाही वारकऱ्याला खरंच.
देहभान हरपलं.
आयसा सुख सोहळा स्वर्गी नाही.
स्वर्गी नाही. पर ह्या ठिकाणी हाय सर्वजण या ठिकाणी. बोला, दोन शब्द बोला तुम्ही. बोला काय.
आळंदीची दिंडी पंढरी निघाली, विठ्ठलाला भेटायला माऊली निघाली.
वा वा वा. ह्याने माऊलीला भेटायला गेलते आता, बरोबर आहे का?
हो, बरोबर.
माऊलीला घेऊन आता तुम्ही विठ्ठलाला भेटायला. हा, चला, आता जायच्या परदेशी गावाला भेटायला. तर या ठिकाणी आमची बघा जोडी. हो का, थांब, फोटो काढायची तुमची आई. लक्ष्मण फरकांडे, काय वाटतंय? या ठिकाणी आमचे लक्ष्मण आहेत, चपाती स्पेशलिस्ट. <laughs> सर्वांना चान्स बोलायला. मॅडम, काय वाटतंय? बाबो, ही दुर्गा भवानी दिसले दिसले न तर ती नवारी. या ठिकाणी आताच माऊलीनं आमच्या अतिशय छान
आणायला गेलो होतो. ऐसा आनंद कुठंच नाही. असा एवढा आनंद कुठंच नाही, स्वर्गात नाही, पाताळात नाही, फक्त भूतळा
वा वा. भूतळावर आहे असं कसं माऊलीच्या ह्या वातावरणामध्ये सर्व काय. लोक मेल्यावर वरी मोक्ष होते काय माहीत नाही, परंतु जिवंतपणे आम्हाला इथं सर्व भेटतं एवढं आम्हाला माहीत आहे या ठिकाणी.
स्वर्गात बी नाही, तळ्यात बी नाही, फक्त
हा.
ह्या सोहळ्याचा आनंद लुटण्यासाठी स्वर्गीचे देवा इच्छिताती अमर मृत्यूलोकी व्हावा जन्म.
वा.
देवाला सुद्धा वाटतं की अशा ह्या मृत्यू लोकांमध्ये जन्म व्हावा.
जन्म व्हावा.
असं देवाला इच्छा, पण आपण म्हणून आपला जन्म इथं झालाय.
अतिशय सर्व 33 कोटी देव, सर्व साधू संत या ठिकाणी येतात व सर्वांचा हा वैष्णवांचा मेळा म्हटल्याप्रमाणे सर्वजण या ठिकाणी येऊन अतिशय आनंदात माऊलीला घेऊन आम्ही या ठिकाणी आज पंढरपुरामध्ये आलो. आमची वारी संपली असं आम्ही सांगायला काय हरकत नाही. मस्त एकादश आहे उद्या, एकादशी करून तुम्हाला काय बोलायचं का दोन शब्द? कसं वाटतंय सांगा.
छान वाटतंय.
छान वाटतंय का?
असा सुख सोहळा कुठं स्वर्गी नाही.
वा, सर्वांचं अतिशय एक म्हणणं आहे की बाबा छान असं सोहळा. बोला माऊली, काय दोन शब्द बोला.
आनंद वाटतोय आम्हाला सोहळ्यात येऊन.
हा, छान वाटतंय का?
छान वाटतंय.
इकडं रामकृष्ण हरी. सर्वजण या ठिकाणी जर पाहत असाल तर अतिशय आनंदामध्ये आम्ही सर्व या ठिकाणी मस्त एन्जॉय करत, मजा मस्ती करत अतिशय सुखरूपपणे आमची वारी या ठिकाणी पांडुरंगाच्या दारी आलेली आहे. आम्हीच नाही तर माऊली सहित सर्वजण आम्ही या ठिकाणी वारीला आलो. तुम्ही पाहू शकता सर्वजण आनंदामध्ये अतिशय छान पद्धतीने झालेला आहे. तर या ठिकाणी लेटीचा प्रॉब्लेम आलेला आहे, त्यामुळे मित्रांनो कसा वाटला ब्लॉग नक्की सांगा. चला, रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी. चला भेटू लवकरच. माऊली माऊली माऊली.